मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये तुमचा स्वभाव असा ठेवा की जर कोणी तुम्हाला मोबाईलमधून ब्लॉक केलं तरीही त्यांच्या मनामध्ये तुम्हीच सेव्ह झालं पाहिजे. बोला जय बाळूमामा. नमस्कार मित्रांनो, ही खरी कथा आहे, पूर्ण ऐका. मी दररोज मामांची पूजा करतो, सेवा करतो, तरीही माझ्या आयुष्यामध्ये प्रगती नाही असं तुम्हाला वाटत असेल, परंतु भक्तांनो, हा खरा अनुभव आहे. आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं की मी रोज पूजा करतो, दररोज मामांना दिवा लावतो, मामांचे नामस्मरण करतो, मामांची सेवा करूनही माझ्या आयुष्यामध्ये प्रगती नाही, माझी प्रगती काहीच नाही, माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख, निराशा आहे, असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. यावरच बाळूमामांची एक सुंदर अशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा कृपया करून शेवटपर्यंत ऐकावी. भक्तांनो, एका रात्री बाळूमामा स्वप्नात आले. एका रात्री बाळूमामा स्वप्नात आले आणि जे सांगितलं त्याने माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. म्हणून ही कथा नक्की ऐका. भक्तांनो, माझं नाव विनायक कदम, म्हणजेच जो कोणी सेवेकरी आहे त्या सेवेकऱ्याचा मी बाळूमामांचा चमत्कारिक अनुभव तुम्हाला सांगत आहे. मी बीड जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा गावात माझा जन्म झाला. लहानपणापासून आईने बाळूमामांचं नाव कानात सांगितलेलं. बाळूमामांची घरी रोज पूजा व्हायची. एक चांदीचा ताबीजा असायचा आणि तो गळ्यात घालूनच आई मला शाळेत पाठवायची. ही एक माझी कायमचीच आजपर्यंतची आठवण आहे. बाळूमामा तुला वाचवतील एवढंच आईच्या तोंडात सतत असायचं. वय वाढलं, शिक्षण पूर्ण केलं आणि पुण्यामध्ये मी नोकरीच्या शोधामध्ये आलो. नोकरीला मी शोधत होतो. आयुष्य नव्याने सुरू झालं, पण घरून आलेल्या त्या चांदीच्या ताबीजासारखं मी बाळूमामांचं नाव रोज मनामध्ये जपत होतो. मामांचं नामस्मरण माझ्या मनामध्ये कायमस्वरूपीचं चालू होतं. दररोज सकाळी उठून अंघोळ करून मी मामांजवळ बसायचो. फुलं, समई, थोडं गुलाबाचं अत्तर आणि एक पांढरं कपड्याचं रुमाल हे माझ्या सोबत असायचं. माझ्या रोजच्या पूजेसाठी या माझ्या वस्तू होत्या. बाळूमामा, मला तुमचा आशीर्वाद मिळू दे, माझ्या आयुष्यात चांगली प्रगती होऊ दे, हे मी रोज मामांना सांगायचो. पण असं सांगता सांगता अनेक वर्ष सरत होती, परंतु माझी प्रगती काही होतच नव्हती. मी सांगून सांगून थकलो होतो. मला वाटायचं एकदा नोकरी लागावी, एकदाच नोकरी, वाढतं कर्ज, बायकोचा तिरस्कार, त्यामध्ये आई आजारी आणि मध्येच बँकेचा फोन, सगळं काही जीवनातलं वातावरण हे विस्कळीत झालेलं होतं आणि मनात एकटेपणाचं गडद सावट. मन हे अंधारामध्ये गोंधळून गेलं होतं. एक दिवस माझ्या बायकोने खवळून मला सांगितलं, एक दिवस माझ्या बायकोने मला खवळून सांगितलं, रोज त्या बाळूमामांची, त्या देवाची तू पूजा करतोस, दिवा लावतोस, तूप संपवतोस, दिवा लावून लावून तूप संपवतोस, तरी तुझा देव काहीच करत नाही. तरीही तुझं आयुष्य तीळ मात्राने तरी बदललं आहे का? तू तसाच्या तसाच तुझं आयुष्य पूर्णपणे अंधारात आहे, अशी ती मला खवळून बोलत होती. आणि मग तिचा रागही खूपच जास्त होता. मी तिला काहीच उत्तर देऊ शकलो नाही. मी स्तब्ध राहिलो, शांत राहिलो. त्या रात्री मी देवाजवळ बसून विचार करत बसलो. मी डोळे मिटले. मी शांतपणे डोळे मिटले गेले तेव्हा बाळूमामा माझ्या स्वप्नात आले. त्यांनी काहीच बोलले नाही, फक्त माझ्याकडे पाहून शांत चेहरा केला. मामांनी मला एक हळूवार स्मित हास्य दिलं. मी त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसलो आणि मी मामांना विचारलं, मामा, मी आयुष्यामध्ये काय चुकलोय? का माझ्या आयुष्यात उजेड येत का नाही? माझं आयुष्य अंधारामध्ये का पडले? माझं आयुष्य भरकटत का चालले? मामांच्या चेहऱ्यावर फक्त स्मित हास्य होतं. त्यांनी शांतपणे मला सांगितलं, मामांनी शांतपणे मला सांगितलं, विनायक, तुझं ध्यान शब्दावर आहे. तुझं ध्यान फक्त शब्दावर आहे रे. मामा म्हणतात, अरे विनायक, तुझी पूजा ही देवासाठी नाही, भक्तीसाठी नाही, तर तुझी पूजा ही तुझ्या अपेक्षांसाठी आहे. तू रोज काहीतरी मागतोस, सुख, पैसा, समाधान, पण काहीच दिलं नाही. समर्पण काय केलंस? मामांचे हे शब्द ऐकून मी गप्प झालो. पुढे मामांनी मला सांगितलं, अरे विनायक, तुझ्या घरात अंधार आहे, कारण तुझं मनसुद्धा अंधारात आहे. तू बायकोशी प्रेमाने कधी बोलतोस का? तुला आठवतंय का? आईच्या आजारपणात तू तिला एक दिवस डोकं दाबून दिलंस का? आईची सेवा केलीस का? तू घरात न मागता काही केलंस का? तुझं समर्पण कुठे आहे? मी शून्यात पाहू लागलो आणि जागा झालो. मी शून्यामध्ये पाहू लागलो, जागा झालो. सकाळ झाली. त्या दिवशी मी मामांकडे काहीच मागितलं नाही. फक्त दिवा लावला आणि म्हटलं, मामा, मी आता फक्त तुझ्यासाठी दिवा लावतो, माझ्यासाठी नाही. मी सेवा फक्त तुझ्यासाठी करतो, माझ्यासाठी नाही.
त्या दिवसापासून सगळं काही बदलायला लागलं. घरात हसणं परत आलं. बायको मला गरम पोळी वाढू लागली. आईच्या चेहऱ्यावर समाधान आलं. नोकरीत एक नवीन प्रोजेक्ट मिळाला आणि माझं काम बघून बॉस पण खूप खुश झाला. विनायक, पुढच्या महिन्यात तुझी बढती निश्चित आहे, असं बॉस म्हणाला आणि तुझं प्रमोशनसुद्धा निश्चित आहे. माझ्या आयुष्याचं रहस्य एकच होतं. माझ्या आयुष्याचं रहस्य एकच होतं. मी मागणं थांबवलं आणि मामांनी मला देणं सुरू केलं, अमाप देणं सुरू केलं. बाळूमामा काही जादू करत नाहीत. ते आपल्याला आपली शक्ती ओळखायला लावतात, आपली भक्ती ओळखायला लावतात, आपलं अंतःकरण शुद्ध करतात. माझ्या एका मित्राचं उदाहरण सांगतो. त्याचं नाव आहे महेश. त्याला सतत एकच प्रश्न पडायचा की बाळूमामा हे खरोखर आहेत का? बाळूमामा हे देव आहेत का? मी त्याला सांगितलं, अरे महेश, बाळूमामांचा चमत्कार तुला अनुभवायचाच असेल तर फक्त दररोज मामांना दिवा लाव आणि त्या दिव्याच्या तेज प्रकाशामध्ये तू स्वतःला बघ. बाळूमामा तुला सगळं काही देतील, अमाप देतील. ज्यावेळेस तिथे नियती हात टेकवते तिथे मामांची लीला सुरू होते, हे नेहमी लक्षात. महेशच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम्स होते. त्याचं आयुष्यसुद्धा संकटांनी विस्कळलेलं होतं. परंतु मी मामांची सेवा सांगितली आणि त्याने भक्तिभावाने मामांची सेवा केली. त्याने घर विकण्याच्या उंबरठ्यावर असताना त्याच्या हातात सरकारी नोकरी आली आणि महेश खूप खुश झाला. विनायक, मामा माझ्या घरात नव्हते. विनायक म्हणाला, मामा माझ्या घरात नव्हते, मामा माझ्या विचारांमध्ये नव्हते. मी एक ध्यानसाधना केंद्र सुरू केलं आहे. बाळूमामा नामस्मरण मंडळ असं मी त्याला नाव दिलं आहे. दर रविवारी गावातल्या 40 ते 50 लोकांना घेऊन आम्ही बाळूमामांचं नामस्मरण करतो, ध्यान करतो. मामांकडे काहीच मागत नाही, फक्त मामांचे आभार मानतो. बाळूमामा हे फक्त मंदिर नसतात. बाळूमामा हे फक्त मंदिरात नसतात, तर ते तुमच्या बोलण्यात असतात, ते तुमच्या विचारांमध्ये असतात, ते तुमच्या स्वयंपाकात असतात, आईच्या पायदुखीत असतात, बायकोच्या थकव्यात असतात. जेव्हा तुम्ही कुणाला माफ करता, आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही कुणाला तरी माफ करता, तेव्हा बाळूमामा तुमच्या आतच हसत असतात. बाळूमामा खूप आनंदी असतात, ते तुमच्या हृदयात विराजमान असतात. माझ्या आयुष्यात प्रगती झाली. माझ्या आयुष्याची प्रगती झाली कारण मी फुलं वाहणं थांबवलं आणि मन मोकळं करणं सुरू केलं, मन शुद्ध करणं सुरू केलं.
मी आता रोज मामांची पूजा करतो, पण पूजेमध्ये मी मामांकडे काहीच मागत नाही. फक्त प्रेम आहे आणि समर्पण आहे. आणि एक दिवस असाच दिवा लावतानाच मला मामा पुन्हा पुन्हा दिसले. मला मामा दिव्यामध्ये पुन्हा पुन्हा दिसले आणि ते हसत होते. मला म्हणाले, अरे बाळा, आता तू खरंच माझी पूजा करतोस. आता मी तुझ्यातच आहे. आता मी तुझ्या हृदयातच आहे. शेवटी फक्त एवढंच सांगायचं, मी दररोज पूजा करतो, पण आता प्रगती होते. कारण आता मी फक्त हातांनी नाही तर मनाने पूजा करतो, श्रद्धेने करतो, भक्तीने करतो. बोला जय बाळूमामा.